नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. इथे मी एक कप चणा डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी एक कप डाळीसाठी तीन कप पाणी टाकलेलं आहे. काही डाळींना पाणी हे जास्त लागतं शिजण्यासाठी. तर इथे आता मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर मी इथे बारीक चाळणी वापरलेली आहे. तर आता ह्या चाळणीने मी पीठ चाळून घेणार आहे. आधी आपण तेल घेऊया आणि नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मी थोडी हळद टाकलेली आहे, म्हणजे पोळ्यांना छान असा पिवळा धमक कलर येतो. आता इथे मी दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पीठ चाळून झाले की त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर असं मऊ पीठ मळायचं म्हणजे पोळ्याही छान मऊ येतात. आणि याला तेल लावून हे पीठ आपल्याला अर्धा तास भिजण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपण डाळ शिजली की नाही ते बघूया. तर डाळ ही छान शिजलेली आहे. मी तीन शिट्ट्या झाल्यानंतर डाळ चेक केली होती तर थोडी कच्ची होती. मी त्यात पुन्हा एक कप पाणी टाकलेलं आहे, म्हणून ते इतकं सारं पाणी दिसत आहे. आणि त्याच्या पुन्हा दोन शिट्ट्या करून घेतल्या. आणि आता आपण चेक करूया डाळ शिजली की नाही. तर छान मऊ झालेली आहे डाळ. पुरणासाठी अशीच डाळ शिजलेली पाहिजे. काही डाळींना पाणीही जास्त लागतं शिजण्यासाठी आणि वेळही जास्त लागतो. तर मी इथे ह्या डाळीच्या पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. आता याचं आपण पाणी काढून घेऊया आणि हे पाणी आपल्याला आमटीसाठी वापरायचं आहे. तर एका चाळणीमध्ये मी डाळ काढून घेतलेली आहे आणि पाणी हे पूर्णपणे निथरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पाणी ही आमटीसाठी भरपूर निघालेलं आहे. आता आपल्याला ही डाळ एका कढईमध्ये घ्यायची आहे आणि आता ही गॅसवर आपल्याला गूळ टाकून परतवून घ्यायची आहे. तर मी इथे एक कप चणा डाळसाठी पाऊण कप गूळ घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी साखरही वापरू शकता. आपल्याला हे पुरण मंद आचेवर असं परतवून घ्यायचं आहे. तर आता गूळ पघळला की पुरण थोडं पातळ दिसेल, पण ते जसं जसं आपण परतवत राहू ना तसं तसं ते पुन्हा घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर आता असं सतत असं हलवत राहायचं आहे, म्हणजे ते खाली लागणार नाही. तर तुम्ही बघू शकता थोडंसं पातळ झालेलं आहे ते. याच्यामध्ये आपल्याला थोडी वेलची पूड आणि जायफळ पूड टाकून घ्यायची आहे.
आणि आता हे आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. आणि आता तुम्ही बघू शकता पुरण आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, कोरडं दिसायला लागलेलं आहे. आणि जसं जसं आपण परतवत जाऊ तसं तसं ते कोरडं होत जाईल. तर हे सर्व पुरण कोरडं होण्यासाठी मला मंद आचेवर दहा मिनिटे लागलेली आहे. तर आपलं पुरण परफेक्ट झालेलं आहे की नाही ते आपण चेक करूया. तर आता इथे मी असं उलथणी उभी करून ठेवली तर ती लगेच खाली पडली, म्हणजे आपलं अजून पुरण हे परफेक्ट असं झालेलं नाही आहे. आणि पुन्हा आता दोन ते तीन मिनिटांनी चेक करूया. तर तुम्ही बघू शकता ही उलथणी आता अशी उभी राहिलेली आहे, खाली पडलेली नाही आहे, म्हणजे आपलं पुरण हे अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. आणि आता आपण गॅस बंद करून देऊया. तर आता मी हे पुरण इथे आपली पिठाची नेहमीची चाळणी असते त्याने चाळून घेणार आहे. तर याने अगदी पुरण छान असं बारीक पण होतं आणि डाळ वगैरे पण राहत नाही, म्हणजे आपल्याला पोळी फुटण्याची पण भीती नसते. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं पुरण बारीक होऊ राहिलं याच्यामध्ये. तर ह्याच पद्धतीने मी सर्व पुरण बारीक करून घेतलेलं आहे आणि गरम गरम खूप झटपट असं होतं. तर आता आपण पोळी बनवायला सुरुवात करूया. मी इथे लिंबाच्या आकाराची लाटी घेतलेली आहे आणि पुरीसारखं ते असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पुरणाचा असा थोडा मोठा गोळा करून घेतलेला आहे. आता हे पुरण असं पानावर ठेवून आपण जसे मोदक बनवतो ना तसंच असं बनवून घ्यायचं आहे. पुरण व्यवस्थित मध्ये दाबून घ्यायचं आणि हे पूर्ण साईडने असं पीठ गोळा करून घ्यायचं आणि जे वर एक्स्ट्रा पीठ राहतं ते काढून घ्यायचं, किंवा एक्स्ट्रा पीठ जर नाही राहिलं तर थोडंच असेल तर ते त्याच्यामध्येच असं दाबून द्यायचं. आता हे असं व्यवस्थित दाबून दिल्यानंतर आपण याला दोन्ही साईडनी पीठ लावून लाटून घेणार आहोत. तर आता हे हलक्या हाताने लाटायचं, जास्त जोर देऊन लाटायचं नाही, तर पोळी फुटून जाईल. किंवा मग तुम्हाला जशी पोळी बनवण्याची सोपी पद्धत वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही पोळी बनवली तरीही चालेल. तर आता आपल्याला ही तव्यावर दोन्ही साईडनी मस्त तूप लावून भाजून घ्यायची आहे. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेल लावून भाजली तरीही चालेल. तर मस्त असा सुगंध यायला लागलेला आहे पोळीचा. तर दिसायला पण छान अशी पिवळी धम्मक दिसत आहे. पोळीच्या दोन्ही साईडनी आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशी पोळी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ही पोळी तरीही तुम्हाला अगदी पटकन जमेल अशी रेसिपी आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.